हिंदू धर्मानुसार शिवपुराण हे खूप पौराणिक ग्रंथ आहे. त्यामध्ये काही असे छोटे छोटे उपाय सांगितले आहेत. त्यापैकी मी आज तुम्हाला तेरा उपाय सांगणार आहे. ते कोणते ते आपण पाहू. एक, शिवपुराणात सांगितले आहे की धनाशी संबंधित समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेषतः सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यांना अक्षदा अर्पण कराव्या. उपाय दुसरा, जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी शिवपुराणात सांगितले आहे की जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी माणसाने काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे पापांचा नाश तर होतोच, पण जीवनात सकारात्मकताही येते. उपाय तिसरा, शिवपुराणानुसार रात्री अकरा ते बारा या वेळेत शिवलिंगासमोर दिवा लावल्याने व्यक्तीला खूप लाभ होतो. असे केल्याने धनसमृद्धी मिळते आणि भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. उपाय चौथा, आरोग्याच्या आशीर्वादासाठी हे उपाय करा. शिवपुराणात शारीरिक दुर्बलता दूर करण्यासाठी उपायही सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. असे सांगितले जाते की एखाद्या व्यक्तीने दररोज शिवलिंगावर पाण्यात तूप मिसळून अर्पण करावे. यासोबतच त्यांना आग पुष्प अर्पण करावे. असे केल्याने मोक्षप्राप्ती होण्यास मदत होते. उपाय पाच, इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवपुराणात सांगितले आहे की मनुष्याने आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी किमान पाच सोमवार भगवान पशुपतीनाथांना समर्पित व्रत करावे. आम्ही तुम्हाला सांगतो की या व्रतामध्ये प्रदोष व्रताप्रमाणेच सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि
भगवान शंकराची कृपा भक्तावर कायमस्वरूपी राहते.
उपाय सहा, कर्जमुक्तीसाठी हे उपाय करा. कधी कधी एखाद्या व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यांना सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत शिवपुराणात या संदर्भात काही उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन केल्याने भक्तांना विशेष लाभ होतो. यासाठी अक्षत पाण्यात मिसळून ते रोज शिवलिंगावर अर्पण करावे. जर हे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. असे केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते असे मानले जाते. उपाय सातवा, सोमवारी शिवलिंगावर पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर त्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. उपाय आठवा, सोमवारी रुद्र अभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्र अभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो शिवलिंगावर. उपाय नववा, तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. उपाय दहावा, आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर दर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. उपाय अकरावा, सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. उपाय बारा, या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करणे देखील खूप शुभ मानले जाते. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. उपाय तेरावा, सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्याने सगळी काम.